यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अनेक धक्कादायक निकाल लागलेत. वर्षोनवर्ष निवडणूक जिंकणाऱ्यांना मतदारराजांनी यंदा घरी बसवलंय. यामध्ये पुणे जिल्ह्यातील एक मातब्बर नेत्याचा समावेश आहे आणि या नेत्याचं नाव म्हणजे संग्राम थोपटे. संग्राम थोपटे यांच्या रूपानं भोर वेल्हा विधानसभा मतदारसंघ गेली कित्येक वर्ष काँग्रेसचा गड बनला होता. मात्र यंदा हा गड अजित पवारांनी काबीज केला. अजित पवारांनी दिलेला नवखा गडी संग्राम थोपटेंवर भारी पडला आणि 45 वर्ष असलेली थोपटेंची सत्ता संपुष्टात आली. तर कोण आहे हा नवखा गडी ज्यानं थोपटेंच्या गडाला सुरुंग लावलाय? पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आधी अनंतराव थोपटे आणि नंतर संग्राम थोपटे यांच्या रूपानं गेली अनेक वर्ष भोर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचा दबदबा होता. भोर म्हणजे थोपटे आणि थोपटे म्हणजेच भोर असं जणू काही समीकरणच बनलं होतं. कारण 40 वर्षाहून अधिक कालावधी झाला या ठिकाणी थोपटेंचा पराभव करणं कुणाला शक्य झालं नव्हतं. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी ते करून दाखवलं आणि अजित पवारांनी शेवटच्या क्षणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातनं बंडखोरी करून आलेल्या shankar mandekar यांना उमेदवारी जाहीर केली आणि याच नवख्या उमेदवारानं संग्राम थोपटेंना आसमान दाखवलं. संग्राम थोपटेंची 45 वर्षांची सत्ता अखेर संपुष्टात आणली. यंदा संग्राम थोपटे चौथ्यांदा विधानसभेच्या रणांगणात उतरले होते. यावेळी देखील त्यांचं पारडं जड होतं, त्यामुळे तितक्याच ताकदीचा उमेदवार देण्याचं आव्हान महायुतीसमोर होतं. महायुतीतील तीनही पक्ष या जागेसाठी आग्रही होते. भाजपचे किरण दगडे, शिंदेंच्या शिवसेनेचे कुलदीप कोंडे तर राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब चांदेरे आणि रणजित शिवतारे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. अखेर महायुतीतून ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बहाल झाली आणि अजित पवारांनी शंकर मांडेकरांना उमेदवारी जाहीर केली. खरं तर मांडेकरांच्या उमेदवारीनं सर्वच जण अवाक झाले. मांडेकरांसमोर संग्राम थोपटेंसह किरण दगडे आणि कुलदीप कोंडे यांचंही आव्हान होतं. मात्र हे आव्हान मोडून काढत मांडेकरांनी बाजी मारली. खरं तर हा मतदारसंघ भोर, मुळशी आणि या दोन्ही तालुक्यांना जोडून घेतो. यंदा या मतदारसंघात भोरपेक्षा मुळशीतील मतदान अधिक होतं. अजित पवारांनी नेमकं हेच हेरलं आणि महायुतीचा उमेदवार भोर परिसरातला न देता तो मुळशी तालुक्यातून दिला. त्याचा परिणामही असाच झाला की मुळशीकरांनी भरभरून शंकर मांडेकरांना मताधिक्य दिलं. मतमोजणी दरम्यान shankar mandekar मुळशी परिसरातनं जवळपास 60,000हूनही अधिक मताधिक्य घेत थोपटेंपेक्षा पुढे राहिले. मात्र जेव्हा भोर आणि राजगड परिसरातील मतपेट्या उघडल्या तेव्हा मांडेकरांचं लीड काहीसं कमी झालं. मात्र तरी सुद्धा नवख्या असलेल्या शंकर मांडेकरांनी 20,000हून अधिक मताधिक्य घेत विजय मिळवला आणि मागील 40-45 वर्षांची थोपटेंची सत्ता संपुष्टात आणली. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat.com.